मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे देवीचे दर्शन. मुंबईतल्या देवीचे तुम्हाला दर्शन दाखवतो मी. चला मग जाऊया. माझ्यासोबत पुष्कर आहे, आर्यन आहे.
चला.
पुष्कर, तुझ्या चॅनलचं नाव काय सांग?
पुष्कर ब्लॉग्स.
ब्लॉग. त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आता आपण ही देवी बघतो, ही आमच्या नाक्यावरची देवी आहे. डेकोरेशन पण मस्त केलं आहे, तुम्ही बघताय ना. ही लहान देवी, छोटी देवी आणि ही मोठी देवी. वरती झुंबर लावले आहेत आणि गोंड्यांचं हे माळा केले आहेत तिथे. मित्रांनो, आता आपण आलो आहे रिक्षा स्टँड साईडला. तिथे तुम्ही बाहेरून बघा, मंदिर बनवलं आहे आणि वरती मोठा याच्यात भगवा लावला आहे. चला मग आता तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो कसं केलं आहे ते. ही पहिले बाहेरून बघा कसं बनवलं आहे ते, नंतर आपण आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, आतमधून बघा कसं सजवलं आहे, मखर मस्त आहे. मूर्ती पण बघा, वरती झुंबर बघा, जसे फुलं सोडले आहेत. मूर्ती पण छान आहे. इथे भजन चालू आहे आणि साईडून असं केलंय मंदिर पूर्ण.
काय हे नको टाकू.
मित्रांनो, आता आपण आलो हनुमान मंदिर जवळ. मंदिरात पण देवी बसते, तुम्ही बघू शकतात. डेकोरेशन मंदिरसारखंच केलं इथे पण. बाजूला दोन खिडक्या अशा दाखवल्या आहेत. मूर्ती पण मस्त छान आहे. प्रभाव पण लय मोठा आहे मागून. मूर्ती भरपूर चांगली दिसते. साडी नेसवली आहे आणि आज येल्लो कलर आहे ना, म्हणून येल्लो साडी. आता आपण जाऊया मच्छी मार्केटच्या इथे जातो आम्ही, तिथे पण देवी बसतात. त्या साईडला जाऊया, तिकडचे पण देवी दाखवतो. मित्रांनो, ही आमच्या मार्केटच्या इकडची देवी आहे. तुम्ही बघा, वाघावरती बसलेली आहे. मोठी मूर्ती पण, छोटी मूर्ती पण, दोन्ही मूर्ती सेमच आहेत. डेकोरेशन पण मस्त केलं आहे. आणि आता आपण जाऊ दुसऱ्या साईडला. ही पण त्या जवळच आहे तिकडनं. ही पण मस्त सजवली आहे. मागे असं पानं दाखवले, वरती झुंबर आहे. ती पण वाघावरतीच बसली आहे बघा. ही देवी पण वाघावरतीच आहे. मित्रांनो, तर आपण जातोय दुसरीकडे, तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. चला मग जाऊया. मित्रांनो, आता हे बघा, ही मूर्ती बघा कशी दिसते, एकदम चांगली. मूर्ती पण छान आहे. आणि डेकोरेशन तुम्ही बघा, भरपूर मेहनत केली आहे या डेकोरेशनमध्ये. तुम्ही बघू शकतात, पूर्ण मंदिर बनवलं आहे. मग तुम्हाला सा-, एकदम लांबून दाखवतो, म्हणजे कसं पूर्ण दिसेल. हे बघा, भरपूर चांगलं बनवलं आहे. मित्रांनो, ही संतोषी माता मंदिरमधली देवी. इथे पण देवी बसवतात ना, त्या मंदिरातलं डेकोरेशन बघा तुम्ही. आणि इथे देवीचं हे केलं आहे फोटो आणि ते हार मस्तपैकी सजवलं आहे. तुम्ही बघू शकता फुलांचं डेकोरेशन केलं आहे पूर्ण. हे बघा, भरपूर चांगलं सजवलं आहे. मित्रांनो, पूर्ण इथे फुलाचं डेकोरेशन केलं आहे. मस्त वाटतं एकदम, चांगलं पण दिसतंय पूर्ण. बा मागे पूर्ण पिंक कलरची फुलं.
मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.